शिरपूर तालुक्यातील वाहनधारकांचा धडकला शिरपूर टोल नाक्यावर मोर्चा. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर तालुक्यात असलेल्या शिरपूर टोल नाक्यावर सुरू असलेली अनधिकृत टोल वसुली विरोधात शिरपूर फर्स्टच्या वतीने हंसराज चौधरी यांच्या नेतृत्वात चोपडा जीनपासून महामार्गावरील टोल नाक्यापर्यंत बैलगाडीसह वाहनांचा भव्य मोर्चा काढण्यात आला. शिरपूर फर्स्ट मार्फत शिरपूर टोल नाक्यावर सुरू असलेली अवैध टोल वसुली विरोधात गेल्या काही महिन्यांपासून मोहीम छेडण्यात आली आहे. त्याच अंतर्गत पंचवीस फेब्रुवारी रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर येथील टोल नाक्यावरील टोल वसुली स्थानिकांसाठी बंद करावी अशी मागणी या शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून करण्यात आली आहे. शिरपूर फर्स्ट संघटनेच्या वतीने आयोजित मोर्चाला शिरपूर शहरातील चोपडा जीनपासून सुरुवात करण्यात आली. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने शिरपूरकर वाहनधारक आपल्या वाहनांसह सहभागी झाले. या मोर्चामध्ये टोल नाका परिसरातील शेतकरी बैलगाडी आणि मिनी ट्रॅक्टरसह सहभागी झाले होते. त्याचबरोबर शिरपूर फर्स्ट संघटनेचे सदस्य व युवक मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाले. यावेळी टोल नाका परिसरात हा मोर्चा पोहोचल्यानंतर टोल प्रशासनाच्या विरोधात मोर्चेकऱ्यांनी तीव्र घोषणाबाजी करून स्थानिकांना टोल माफ करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिरपूर फर्स्ट संघटनेच्या वतीने समन्वयक हंसराज चौधरी यांनी टोल प्रशासनासमोर शिरपूर फर्स्टच्या मागण्यांविषयी भूमिका मांडली. या मोर्चात डॉक्टर जितेंद्र ठाकूर, हेमंत पाटील, पिंटू माळी, पिंटू शिरसाट, भरत राजपूत आदींसह शेतकरी फाउंडेशन, मनसे, उबाठा, शिवसेना आदी राजकीय व सामाजिक संस्था आणि संघटनांनी पाठिंबा देत सहभाग घेतला. मोर्चा मार्गात पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या नेतृत्वात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
हंसराज चौधरी. आज शिरपूर तालुक्यातील तमाम वाहनधारकांच्या वतीनं शिरपूर टोल नाक्यावर हजारोच्या संख्येनं वाहनांचा धडक मोर्चा काढण्यात आला. यात प्रमुख मागणी होती की शिरपूर टोल जो बारा वर्षांपासून शिरपूरकरांच्या उरावर बसवला गेलेला आहे, हा टोल नाका माफ व्हावा यासाठी आज हा मोर्चा काढण्यात आला. महामार्गाचं दर्जेदार दुरुस्तीकरण व्हावा आणि इथं आल्यानंतर ठिय्या झाल्यानंतर कृष्णराव या टोलचे प्रोजेक्ट श्री कृष्णराव यांच्या उपस्थितीमध्ये तालुक्यातील शहरातील तमाम वाहनधारकांनी सार्वजनिक पद्धतीने एक ठराव केलेला आहे की उद्यापासून नाही, आजपासून या क्षणापासून इथं कोणीही शिरपूर स्थानिक म्हणून वाहनधारक म्हणून इथं कुठल्याही प्रकारचा टोल भरणार नाही. इथं शंभर टक्के आपल्याला टोल माफी मिळाले तरी असं जर झालं तर कृपया आपण इथं टोल भरू नका आणि होत नसेल तर उतरा, दाना बाजूला करा आणि आपली गाडी पर्यास्त करा. आज एक मार्ग आपल्याकडे आहे आणि आपण ठराव केलेला आहे. धन्यवाद.